तर प्रेक्षकांनो, काल आपण ठरलं तर मग या मालिकेमध्ये बघितलं होतं की अश्विन म्हणतो माझा तिसरा डोळा चैतन्य, अरे तुझा मित्र. अरे बाबा चैतन्यानेच दिलेत मला हे सगळे व्हिडिओज. आता मात्र चैतन्य भामट्यासारखं इकडे तिकडे बघून घेतोय, अर्जुन त्याच्याकडे बघून वैतागल्यासारखा करतोय. मग प्रतापराव म्हणतात अरे सुरू कर ना तो व्हिडिओ अश्विन, बघायचा आहे आम्हाला. आणि सगळेच जण अगदी आनंदाने या दोघांच्या लग्नाचे व्हिडिओज बघतायत. सायली आणि अर्जुनचं लग्न जेव्हा झालं होतं ना मंदिरामध्ये, ते सगळे व्हिडिओ ते व्हिडिओज बघताना सगळेजण खूप भावूक झालेत आणि विशेषतः सायली. सायली म्हणते बघितलं ना, ह्या अशा परिस्थितीत आपण सगळ्यांना कसं सत्य सांगणार आहोत, किती अवघड जाणार आहे हे सगळं. आता अर्जुनला पण चांगलंच टेन्शन आलंय. <laughs> आज तर त्यांनी सगळी रडापडीच दाखवली आहे प्रेक्षकांना. प्रतापराव म्हणतात अरे वा, यांचा लग्नाचा व्हिडिओ बघितला आणि असं वाटलं प्रत्यक्षच यांचं लग्न बघतोय. आता ह्या कल्पनाताई म्हणतात हो बरं खरं आहे ते, चैतन्य तू खूप चांगलं केलंस रे हा व्हिडिओ काढला ते. मग आता चैतन्य म्हणतो हो अगं कल्पना मामी, बरं मी आता निघू का, मला उशीर झालाय खूप. प्रतापराव म्हणतात हो बाबा हो, तू निघ लवकर, ती साक्षी जर उठली ना तरी का मग तुला अडचण यायची, जा तू लवकर जा. आता चैतन्य निघालाय आणि अर्जुन म्हणतो थांब मी सोडतो याला, अश्विनला सांगत असतो तो. मग आता चैतन्याला तो म्हणतो अर्जुन थोडं पुढे गेल्यावर अरे चैतन्य हे काय चाललंय सेलिब्रेशन वगैरे, आधीच इतका स्ट्रेस आहे ना आणि त्यातनं उद्या आता. आता चैतन्य म्हणतो उद्या उद्या काय रे? अर्जुन म्हणतो मिसेस सायली म्हणाल्या की उद्या त्या कुसुमताईकडे जाणार आहे घर सोडून. चैतन्य म्हणतो अरे तिने निर्णय घेतला आणि तू जाऊ देणार आहेस का तिला? आता अर्जुन म्हणतो अरे नक्की त्यांना डाऊट आला असणार आहे माझ्या फिलिंगचा, किंवा मी कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केलं असंही त्यांना वाटलं असेल. अरे यार कसं थांबवू मी त्यांना आता. आता चैतन्य म्हणतो हे बघ तुला काही करून ना तिला थांबवावंच लागणार आहे, आणि तू आता पूर्णाजीला, काकाला, मावशीला काय तोंड दाखवशील, अरे किती मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल अर्जुन, तिला हक्काने सांग. अर्जुन म्हणतो कुठल्या हक्काने सांगू, काय नातं आहे आमच्यामध्ये. अर्जुन म्हणतो हे बघ मला मान्य आहे प्रेमाचं नातं नाही आहे, लग्नाचं तर नाहीच नाही आहे, पण तरीसुद्धा तुमच्यामध्ये एक नातं आहे, नाव नसलेलं नातं, आणि म्हणूनच तर तुम्ही वर्षभर एकमेकांना समजून घेतलंय, सांभाळून घेतलंय, इथून पुढे पण घ्याल ना. सायली नक्की समजून घेईल अर्जुन, एकदा तिच्याशी शांतपणे बोल. आता तेवढ्यात प्रतापराव आवाज देतात अर्जुन. मग चैतन्य म्हणतो हां हां निघालोय काका मी. आणि चैतन्य अर्जुनला म्हणतो हे बघ मी जे सांगितलंय ते नीट लक्षात ठेव, मी तुझ्याशी बोलतो उद्या सकाळी. प्रेक्षकांनो रिव्ह्यू आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि बहुतेक तरी माझं हे चॅनल जाईल, जर गेलंच ना माझं चॅनल प्रेक्षकांनो तर मी तुम्हाला रोस्टिंग सुरू करणार आहे मालिकेची, तेव्हा त्या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हं, काही सांगता येत नाही प्रेक्षकांनो, बहुतेक तरी माझं हे चॅनल जाऊ शकतं. आता हे सगळेजण टेबलवर बसून केक आणि आईस्क्रीम खातायत. मग प्रतापराव म्हणतात काय रे अर्जुन, चैतन्य काय तुला उद्याचं रोमॅन्टिक प्लॅन काय करायचा ते सांगत होता वाटतं, नाही तुझ्याकडून काही होणार नाही ना.
मग आता अश्विनला लक्षात आलंय की हे दोघं जण सॅड आहेत आणि कल्पनाताईंना पण लक्षात आलंय, तरीसुद्धा अश्विन विषय बदलायचा म्हणून म्हणतो, काय प्लॅन ठरवलाय उद्या, कॅन्डल लाईट डिनर वगैरे? कल्पनाताई म्हणतात, मला तर वाटतं तुम्ही दोघांनी ना छान नाटकाला जायला हवं. नवरा बायकोने एकत्र नाटक बघण्यात जी मजा असते ना ती कशातच नसते. सायलीचा चेहरा चांगलाच उतरलेला आहे हा प्रेक्षकांनो. आता अश्विन म्हणतो, दादा वहिनी अरे एवढा काय सस्पेन्स ठेवताय तुम्ही, काय प्लॅन आहे सांगा ना तुमचा उद्याचा. आता अर्जुन नुसता सायलीच्या तोंडाकडे बघतोय आणि सायली त्याच्या तोंडाकडे. आता हे दोघं जण एवढे दुःखात आहेत हे कोणाच्याही लक्षातच येईल ना. पण आता हा अर्जुन <laughs> मनात विचार करतोय यांचं तर ठरलंय उद्या घर सोडून जायचं. आता सायली पण विचार करते, मला तर उद्या इथून जावंच लागणार आहे, पण मी स्वतःहून हे नाही ठरवत आहे, मला हे ठरवावं लागतंय. आता प्रतापराव आणि कल्पनाताई सगळ्यांना लक्षात येते काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता ते म्हणतात जाऊ द्या, यांना गप्पच बसायचंय, त्यांना काही सांगायचं नाही आपल्याला. विमल म्हणते, सायलीताई तुम्हाला घरी काही गोडधोड करून खायचं असेल ना तर मला सांगा, कसं आहे ना उद्या तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे, दणक्यात साजरा व्हायला हवा. घरच्यांच्या अपेक्षा आणि स्वतःच्या भावनांचा संयम या दोन्हींचा समतोल ठेवणं अर्जुन आणि सायलीला आता कठीण जात आहे. असो, साक्षीची तगमग तगमग सुरू आहे आता आणि ती विचार करते हा चैतन्य कुठे गेला असेल एवढ्या रात्रीचा, याचं आणि अर्जुनचं काही प्लॅनिंग तर सुरू नसेल ना. मग आता तेवढ्यात चैतन्य आलाय, मग साक्षी खूप ओरडते त्याच्यावर, कुठे गेला होतास रे तू, ही काय वेळ आहे का, साधा फोन सुद्धा करता नाही आला का तुला, मी काय करायचं इथे एकटीनं. आता चैतन्य म्हणतो, अगं हो हो इतकी का पॅनिक होतीस तू, सांगतो सांगतो बस बरं इथे जरा शांतपणे. आता तो साक्षीला तिथे खाली बसवतो आणि म्हणतो, अगं मी ना पंकजला भेटायला गेलो होतो. आता ही साक्षी म्हणते, काय एवढ्या रात्री तू पंकजकडे गेला होतास? तेव्हा चैतन्य म्हणतो, अगं हो, त्याचं आणि पूजाचं भांडण झालं होतं. साक्षी म्हणते, कसं काय शक्य आहे, रियुनियनच्या दिवशी तर किती प्रेमात होते ते एकमेकांच्या आणि भांडले आता. चैतन्य म्हणतो, अगं हो आता झालं भांडण, अगं पंकज खूप अपसेट होता गं, त्याला आधाराची गरज होती म्हणून गेलो मी. मग साक्षी म्हणते, मला का नाही उठवलंस, मी आले असते ना तुझ्यासोबत, आपण एकत्र गेलो असतो ना तिथे. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी तुला उठवणारच होतो मी, पण तू गाढ झोपली होतीस आणि इतकी क्यूट दिसत होतीस ना म्हणून तुला नाही उठवलं. मग साक्षी म्हणते, मग पूजा कुठे गेली एवढ्या रात्रीची, नाही तिच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला असेल ना, नसेल झाला तर सांग मला, मी येते तुझ्याबरोबर, आपण जाऊया तिकडे. इकडे चैतन्य म्हणतो, अगं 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 हो हो सावकाश जरा, तू तर पूजापेक्षाही सुपरफास्ट निघालीस. अगं तिथे नंतर पूजा स्वतःहून आली, मी त्या दोघांनाही समजवलं व्यवस्थित आणि मग निघालो तिथून. मग साक्षी म्हणते, अच्छा मग अर्जुन पण असेलच ना तिथे, पंकज अर्जुनचा पण चांगला मित्र आहे ना, अर्जुनला सुद्धा त्याने कॉल केलाच असेल. चैतन्य म्हणतो, हो आम्ही चांगले मित्र आहोत एकमेकांचे, पण पंकजने त्याला काही कॉल केला नाही. जाऊ दे सोड ना, हे बघ तू काय कर, उद्या त्यां तिकडे चल आणि तू ना पूजाशी बोल, म्हणजे नाते कसे जपायचं ना हे पूजाला शिकव तू. तू जर समजून सांगितलं ना साक्षी तर पटेल त्यांना. आता साक्षी मनात विचार करते, हा येडा स्वतःहून सांगतोय की पंकजला भेटूयात, म्हणजे हा खरंच पंकजला भेटला असणार आहे, अर्जुनला नाही. चैतन्य म्हणतो, शिकवशील ना पूजाला? मग आता साक्षी म्हणते, अरे तूच म्हणालास ना त्यांच्यातलं भांडण मिटलंय, पण तुला वाटत असेल ना तिला गरज आहे माझी तर मी नक्की समजवेल तिला. आता हा चैतन्य म्हणतो, सो स्वीट ऑफ you, चल आता आपण झोपूयात.
तर आता सुभेदारांच्या घरी सकाळी सकाळी सायली आणि अर्जुनचं ऑक्शन झालंय, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना म्हणून. कल्पनाताई यांना ऑक्शन करतात आणि म्हणतात असे सुखी राहा आणि सुखाचा संसार करा आणि दोघांच्याही हातावर साखर देतात. मग प्रतापराव म्हणतात अगं कल्पना, अगं आपण आणलेलं गिफ्ट दे ना. मग आता अर्जुन म्हणतो अरे डॅड गिफ्ट वगैरे आणायची काय गरज होती. प्रतापराव म्हणतात आमच्या लेकाचं आणि सुनेचं कौतुक आम्ही नाही करणार तर कोण करणार. मग आता त्याच्या त्या दोघांच्याही हातामध्ये गिफ्ट देण्यात आलंय. अश्विन म्हणतो अरे ते गिफ्ट उघडून तर बघा ना. लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी या दोघांचे चेहरे एवढे लटकलेले आहेत हे कोणालाही लक्षात येईल प्रेक्षकांनो. असो, तर आता सायली आणि अर्जुनला त्यांनी मग दिले. सायली आणि अर्जुनच्या फोटोचे मग आहेत, म्हणजे एका मगवर अर्जुनचा फोटो आणि एका मगवर सायलीचा. सायलीला अर्जुनचा मग दिला आणि अर्जुनला सायलीचा. आता हे दोघं ते मग एक्सचेंज करत असतात. मग ह्या कल्पना ते म्हणतात अगं वेडाबाई हा मग तुझा आहे आणि हा मग अर्जुनचा आहे. अश्विन म्हणतो दादा वहिनी या मिस्टर अँड मिसेसच्या कपची आयडिया माझी होती बरं का, कसं वाटलं गिफ्ट? तेव्हा अर्जुन म्हणतो खरंच खूप सुंदर आहे रे गिफ्ट. मग अर्जुन म्हणतो मम्मा तुझं हे काय म्हणतात ते झालं का? मग आता सायली म्हणते त्याला ऑप्शन म्हणतात. अर्जुन म्हणतो हां तेच ते, मी आता वर जाऊन माझी फाईल घेऊन येतो. मग आता प्रतापराव म्हणतात अरे हे काय, तू आज ऑफिसला जाणार आहेस? आता अर्जुन म्हणतो डॅड मॅरेज ॲनिव्हर्सरी असली म्हणून कोर्ट बंद राहणार नाही आहे, मला जावंच लागेल. आता असं म्हणून हा निघालाय ऑफिसला जायला. आता हे सगळेच जण म्हणत असतात असा कसा मुलगा आहे हा. सायली मनात विचार करते आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून काहीच थांबून राहणार नाहीये सर, आपल्या कॉन्ट्रॅक्टचा शेवटचा दिवस सुद्धा नाही. आता इकडे या प्रियाने त्या डेड बॉडीचं काम सुरू केलंय. आता ही बाई आली आहे एक, ती म्हणते तुम्ही तन्वी का? आता ही म्हणते तू सुनीता ना? हां सुनीता, हे माझे काका आहेत आणि काका ही सुनीता सिटी हॉस्पिटलच्या शवागृहात काम करते ही. आता ही म्हणते काय काम आहे मॅडम तुमचं, तुम्ही पैसे देणार आहात जास्तीचे म्हणून मी इथे आली आहे, मला पैशांची खूप गरज आहे हो मॅडम. आता हे हा नागराज म्हणतो भरपूर पैसे मिळतील तुला, तुला हवे तेवढे आणि तुझ्यासाठी आमचं काम खूप सोपं आहे. मग आता प्रिया म्हणते तुझ्या शवागृहात म्हणजे सॉरी तुमच्या हॉस्पिटलच्या शवागृहात बऱ्याच डेड बॉडीज येत असतील ना? मग आता सुनीता म्हणते हो, कितीतरी लोक असे असतात की त्यांची ओळखच पटत नाही, त्यामुळे मग आम्ही पुढे. आता लगेच प्रिया म्हणते बरं बरं जास्ती डिटेल्स देऊ नको, काम ऐक माझं, मी तुला वय उंची बांध्याचं वर्णन देईल, त्याच वयाची आणि त्याच वर्णनाची डेड बॉडी मला आणून द्यायची आणि कोणाला कळता कामा नये हे सगळं. आता ती सुनीता म्हणते अहो असं कसं कळणार नाही, अहो आमच्याकडे रेकॉर्ड असतात सगळे डेड बॉडीचे. मग आता ते नागराज म्हणतो तुझ्याकडे आहेत ना ते सगळे रेकॉर्ड्स वगैरे ठेवणं, तूच हाताळतेस ना. मग ती सुनीता म्हणते अहो साहेब माझी नोकरी जाईल हो पण. मग आता प्रिया भरपूर पैसे काढते पर्समधनं आणि त्या सुनीताला दाखवते आणि म्हणते तू जर तुझं काम चोख केलंस आणि तुझं तोंड बंद ठेवलं तर तुला दसपट पैसे मिळतील आणि पगारही मिळेल तुझ्यावर, हे सगळे पैसे तुझे, हे सगळे पैसे तू घेऊन टाक. आता ती सुनीता थोडा विचार करते आणि म्हणते शवागृहातनं असं बॉडी गायब करणं इतकं सोपं नाही आहे, मी पैशासाठी माझी नोकरी धोक्यात नाही घालणार, मला नाही जमणार तुमचं काम करायला. आता असं म्हणून ती निघून जाते. आता प्रिया म्हणते मूर्ख, इतकी पैसे बघून सुद्धा यांचा प्रामाणिकपणा कसा काय टिकतो.
नागराज म्हणतो सगळे काही प्रिया मधुकर नसतात ना. आता प्रिया काही बोलणार तेवढ्यात नागराज म्हणतो प्रिया उगाच चिडचिड करू नकोस, आता ना फक्त वाट बघ, आता आपलं काम होणार आणि नक्की होणार. तू त्या सुनीताला मगाशी पैसे दाखवत होतीस ना, तेव्हा तिच्या डोळ्यातली चमक बघितली आहे मी, ती चमकच तिला आपल्याकडे घेऊन येईल बघ, आणि आपल्याला मेलेल्या प्रतिमाची प्रतिमा तीच आपल्याला मिळवून देईल. आणि आता प्रियाला पण या गोष्टीची खात्री पटली आहे. तर आता इथे ना प्रेक्षकांनो सायली खूप इमोशनल झालेली दाखवली आहे त्यांनी. आता ती स्वयंपाकघरातल्या प्रत्येक गोष्टींना हात लावत असते आणि खूप भावनिक होऊन ती बोलत असते. तसं बघायला गेलं तर ह्या सगळ्या निर्जीव वस्तू आहेत, पण ह्यांनीच माझ्या लुटूपुटूच्या संसारामध्ये जीव भरलाय. यांची मला साथ नसती तर माझ्या अन्नाला चव झाली नसती. इथल्या माणसांच्या मनात मी घर देखील करू शकले नसते. हा ओटा जळला ना की माझं मन जळायचं, एखाद्या भांड्याला तडा गेला ना की माझ्या मनाला तडा जायचा, पण आमची साथ मात्र एवढीच होती. उद्यापासून मी नसणार आहे, आज मी शेवटचा स्वयंपाक करणार आहे, तेव्हा माझी अशीच साथ द्या हं, माझ्यासोबत राहा. आणि उद्या जेव्हा मी या घरात नसेल ना तेव्हा माझी आठवण नक्की काढा हं. दूध उतू जाईल तेव्हा, भाजीला फोडणी दिली जाईल तेव्हा, ताक घुसळलं जाईल तेव्हा माझी आठवण नक्की काढा हं. हे वाक्य ती बऱ्याचदा बोलते आणि आता रडायला लागली आहे. खरंच प्रेक्षकांनो, एखाद्या गृहिणीचा जीव हा घरातल्या स्वयंपाकघरामध्ये अडकलेला असतो हे मात्र खरं आहे. घरामधला सगळ्यात जिव्हाळ्याचा कोपरा तो म्हणजे स्वयंपाकघर, हे एका गृहिणीचं असतंच असतं. तर आता इकडे अर्जुन पण खूप बेचैन झालाय. आता तो विचार करतोय काय करू मी, काय करू, मिसेस सायलींशी एकदा बोलू का, त्यांना थांबवायचा प्रयत्न करू का, पण त्या माझं ऐकतील का, का निघून जातील, काय करू मी, मला तर काहीच कळत नाहीये. अरे पण मी घरी जाण्याच्या आधीच त्या निघून गेल्या तर नाही, म्हणजे म्हणजे त्या मला कधीच दिसणार नाहीत, कधी भेटणार पण नाही. आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलंय आणि तो विचार करतोय नाही नाही मी घरीच जाऊन थांबवतो त्यांना, पण त्या जर तरीसुद्धा निघून गेल्या माझ्या समोरून तर मी मी काय करू मग, कसं करू, काय करू, माझं डोकं फुटायची वेळ आली आता, कसं थांबवू मी त्यांना. बिचारा अर्जुन प्रचंड टेन्शनमध्ये. <laughs> अरे देवा, किती अवघड असतं नाही मनातल्या भावना सांगणं, खरंच इतकं अवघड असतं का, प्रश्न पडलाय मला. तर इथेच त्यांनी आजचा हा हा भाग पूर्ण केला आहे. तर प्रेक्षकांनो आजच्या भागाला लाईक करायला विसरू नका आणि जर बायचान्स माझं चॅनल गेलंच तर माझ्या पुढच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा हं. माझ्यासोबत असं का होतं कळतच नाही बाबा मला. असो, तर आता पुढे आपण बघणार आहोत सायली घर सोडून गेली आहे रात्री आणि त्या अर्जुनला पत्र लिहून गेली आहे आणि त्याने ते पत्र वाचलं आहे की ती घर सोडून गेली आहे. पण डोंट वरी, ही काही घर सोडून जाणार नाही आहे, कारण ती अर्जुन आता हा त्याचा कॉन्ट्रॅक्ट पुन्हा एकदा वाढवून घेणार आहे असं काहीतरी प्रोमो आला आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. असा होता आजचा भाग. तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका हं. धन्यवाद.